महाराष्ट्रातला बहुचर्चित विषय पाच तारखेला होणारा मराठी विजय मेळावा काय तयारी सुरू आहे कारण समन्वयामध्ये तुम्ही काय पाच तारखेचा जो मेळावा आहे त्याला आता फार कमी दिवस राहिले आज बुधवार आहे आणि शनिवारी मेळावा आहे दोन्ही बाजून पूर्ण तयारी सुरू आहे आता या क्षणी आमचे सहकारी शिवसेनेचे नेते अनिल परब आणि मनसेचे नेते हे जिथे प्रत्यक्ष कार्यक्रम आहे डोम सभागृहामध्ये आता जाऊन ते पाहणी करतात त्यानंतर पुढल्या दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष व्यासपीठावरची आणि गर्दी क्राऊड मॅनेजमेंट ज्याला म्हणतो त्या संदर्भातली तयारी केली जाईल आमंत्रण तर आम्ही दिलंय लोकांना खुल्या पद्धतीनं कोणाला घरी जाऊन आम्ही आमंत्रण आम देणार नाही कोणी असतील आणि काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे या दोघांनी एकत्रित आवाहन केलेलं आहे की तुम्ही या जल्लोषात सामील व्हा मराठी माणसा कारण हिंदी सक्तीचा जो निर्णय मागे घेतला तो मराठी माणसाचा विजय त्यांच्या एकजुटीचा विजय मराठी माणसं एकत्र येणार या भीतीनं मागे घेतलेला तो निर्णय त्याच्यामुळे हा जल्लोष समस्त मराठी बांधवांनी करावा असं दोन्ही प्रमुख ठाकरे बंधूंचं एक भूमिका आहे आणि त्यानुसारच कालचं जे निवेदन किंवा निमंत्रण आहे आहे ते समस्त महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणि राजकीय पक्ष जात धर्म याचा विचार न करता त्या सोहळ्यात सगळ्यांना उपस्थित राहावं अशी आमची भूमिका आहे ठाकरे बंधूं व्यतिरिक्त आणखी कोणते राजकीय मोठे नेते या मेळाव्याला उपस्थित राहू शकतात मग हा राजकीय मेळावा नाही सगळ्या मी सांगतो काल रात्री माझं मनसे प्रमुखांशी बोलणं झालं मग शिवसेना पक्ष प्रमुखांशी माझी चर्चा झाली आमचं सगळ्यांशी म्हणणं आहे की हा राजकीय मेळावा नाही मान अपमान सन्मान मानापमान बरं का हा विषय इथे येत नाही आम्ही सगळ्यांना आमंत्रित केलेला आहे जाहीरपणे त्यामध्ये कोण कोण आहे नाही नाही सगळ्यांना म्हणजे आता ज्यांना तिथे उपस्थित राहतात त्यांचं तिकडे नक्कीच स्वागत केलं जाईल असं आहे की प्रत्येकाला यायचं किती जणांचं आम्ही घरी जाऊन आमंत्रण देणार मला सांगा हजारो त्या संख्येनं लोक तिकडे जमतील जे कोणी प्रमुख नेते येऊ इच्छित आहेत ते आमच्याशी संपर्क साधत आहेत त्यांची व्यवस्था तिकडे केली जाईल पूर्णपणे त्यांच्या स्वागताची केली जाईल त्यांच्या आगमन प्रसंगी ते कुठे बसतील काय करतील ही सगळी व्यवस्था आम्ही करतोय पण अगदी कमी वेळ असल्यामुळे प्रत्येकाला व्यक्ती आमंत्रण देणं सोपं नाही त्याच्यामुळे हेच आमंत्रण ठाकरे बंधूंचं हेच आमंत्रण स्वीकारून सर्व मराठी माणसांना मराठी नेत्यांनी तिकडे उपस्थित राहावं ही आमची भूमिका आहे मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार असं म्हणत आहेत की एका पक्षाकडून गर्दी होणार नाही म्हणून बऱ्याच पक्षांचा मिळून हा मेळावा होतोय त्यांना काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या आता मेळावा जो मोर्चा जो होता हा सगळ्यांचाच होता ना म्हणून तुम्ही माघार घेतली ठाकरे एकच आहेत तुम्ही दोघांनी तुम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न करताय व केलाय ही तुमच्या मनातली भीती आहे गर्दी काय असते हे दोन्ही ठाकर्यांनी वारंवार दाखवलेलं आहे तुमच्यासारखी विकतची गर्दी ठाकर्यांना आणावी लागत नाही मग ते माननीय बाळासाहेब ठाकरे असतील माननीय उद्धव ठाकरे असतील किंवा मनसे प्रमुख राज ठाकरे असते ही भारतीय जनता पक्षानं पैसे देऊन माणसं आणण्याची परंपरा सुरू केली आणि ती ठाक वारंवार ठाकरे काढली असं म्हणतात युती व्हावी किंवा अयुती व्हावी यासाठी राजकारण करणारे आम्ही नाही आहोत महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारे आम्ही आहोत आपण महाराष्ट्राचं कोणतं हित केलं त्याच्या इथे यादी द्यावी महाराष्ट्राला बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्या पद्धतीनं आपण पैसा दहशत ईडी सीबीआय आणि निवडणूक आयोगाचा वापर करून तोडली यात कोणतं तो महाराष्ट्र हित आहे मिस्टर फडणवीस हे तुम्ही एकदा स्पष्ट केलं पाहिजे ना की हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी स्थापन केलेली शिवसेना तुमच्या नरेंद्र मोदी आणि अमित शहानी निवडणूक आयोग आणि न्यायालयाला दबावाखाली आणून दोन शक्ल करायला लावली शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा महाराष्ट्र धर्म मानणारा एक पक्ष होता त्याचे तुम्ही लसके तोडले यात तो जर महाराष्ट्र हित असेल तर महाराष्ट्र हिताची व्याख्या बदलावी लागेल डॉक्टर आज राज्य सरकारनं नवा जीआर आणलेला आहे ज्या समितीचे प्रमुख म्हणून डॉक्टर नरेंद्र जाधव यांची घोषणा केली गेलेली आहे दोन मागचे जीआर रद्द करून जो हिंदी भाषा सक्ती किंवा त्रिभाषा सूत्राचा जो एकूण निर्णय आहे किंवा त्या बाबतीतली ती जी समिती असेल जो अभ्यास करेल आणि त्यानंतर तीन महिन्यात आपला अहवाल सादर करेल म्हणजे अजूनही समिती स्थापन करणं आणि त्यावर निर्णय हा हा फडणवीसांचा आवडता छंद आहे समित्या समित्या खेळणं ठराव ठराव खेळणं मग डराव डराव करणं हा भारतीय जनता पक्षाचा खास करून देवेंद्र फडणवीस यांचा एसआयटी स्थापन करणं आणि त्या एसआयटीच्या माध्यमातून काहीही न करणं हा त्यांचा एक छंद आहे हा त्यांचा एक खेळ आहे त्यांचा वेळ जात नाही नरेंद्र जाधव हे अर्थतज्ञ नक्कीच आहेत ते रिझर्व्ह बँकेत होते शालेय शिक्षणा संदर्भात एक लेखक आहे शालेय शिक्षणासंदर्भात एक वेगळी समिती यापेक्षा स्थापन करता आली असती पण त्या समितीची आता गरज नाही एकदा आम्ही ठरवल्या तरी भाषा सूत्र स्वीकारणार नाही नाही म्हणजे नाही हे माननीय उद्धव ठाकरे यांनी सुद्धा ठणकालाय आणि मनसे प्रमुखांनी सुद्धा ठरकावलंय त्रिभाषा सूत्र आम्ही स्वीकारणार नाही कोणत्याही भाषेची सक्ती आमच्यावर महाराष्ट्रामध्ये आम्ही लादू देणार नाही तेव्हा या समित्या या सगळ्या तुमचे वेळ आणि पैसे सरकारच्या तिजोरी ही वाया घालवणारी व्यवस्था आहे चला जेव्हाही हा हिंदी भाषा किंवा त्रिभाषा सूत्राचा विषय निघतो तेव्हा बॉम्बे स्कॉटिशचा आवर्जून उल्लेख होतो काल आ, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस स्कॉटिशचा उल्लेख केलेला आहे की मध्ये शिकणारी मुलं आम्ही हिंदी ही आपली भाषा आहे त्याचा पुरस्कार करतो विदेशी भाषांचा पुरस्कार करत नाही मग त्या तुमच्या देवेंद्र कोणत्या आपले प्रधानमंत्री त्यांना सांगा या देशातल्या सगळ्या इंग्रजी स्कूल इंटरनॅशनल स्कूल ज्या परदेशातून तुम्ही ते घेऊन येतात त्या बंद करून टाका ना ची मागणी आहेच करून टाका ना बंद एक जी आर काढा ना एक उत्तम जी आर काढा तुम्हाला जी आर काढण्याची फार हाऊस आहे देवेंद्र दे फडणवीस जी आर काढ महाराष्ट्रात करेल आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या इंटरनॅशनल स्कूलच्या छत्र्या उभवलेल्या आहेत जो धंदा आहे हा धंदा तुमचेच लोक करतायत शिक्षण सम्राट बर का तो बंद करून टाका आमचा अभि नंतर काय करायचं विषय आहे म्हटलेला आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्यामुळे आता पुन्हा एकदा भावनिक आवाहन केलं जाईल मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाते आहे वगैरे वगैरे असे मुद्दे मांडले जातील पण कोणाच्या बापामध्ये हिंमत नाही की महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याची तुमचाच बाप प्रयत्न करतोय दिल्लीतला मुंबई कमजोर करण्याची मुंबई उद्योगपतींच्या घशात घालण्याची लाडक्या आणि मुंबई हळूहळू कमजोर करून तोडण्याची हिम्मत आहे हा तुमचे दिल्लीतले जे बाप आहेत ना मिस्टर फडणवीस तेच करतायत चोराच्या मनात चालणं ही जी म्हण आहे ना, ना ती तीच आहे फडणवीसांना सपना सुद्धा मुंबई तुटलेली दिसते कारण त्यांनी तोडायची आहे त्यांच्यावर दबाव आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा बरोबर ना त्यांना विचारा मी म्हणतोय ते बरोबरच आहे तसं नसतं तर ज्या पद्धतीने गौतम महाराणीच्या घशामध्ये धारावी सह अर्धी मुंबई घातली आहे ना ती घातली नसती धारावीचा विकास मराठी उद्योजकांना सुद्धा करता आला असता आणि धारावीच्या जमिनीवर मुंबईचे पोलीस गिरणी कामगार मराठी माणसं यांना सुद्धा उत्तम प्रकारे घर देऊन मराठी म्हणून तिथे एक वसाहत उभारत्या उभारता आली असती काही हजार लोकांची करताय का आणि मग बोला काय बोलतात मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलेलं आहे सुनील शेळके जे एनसीपीचे आमदार आहेत मावळमधले त्यांचं काही प्रकरण तुम्ही अत्यंत गंभीर प्रकरण आहे सरकारला समर्थन देणारे पक्ष त्याच्या आमदार आणि खासदार कशा प्रकारे महाराष्ट्र राज्याची लूट करतायत आपण काल पाहिला असेल संजय काय विषय होता त्यानंतर भुमर्यांनी जमिनी किती दीडशे कोटीची जमीन भेट जमी आणि हे जे मावळचे आमदार आहे सुनील शेळके त्यांनी हजारो कोटीची रॉयल्टी एम आय डी जमिनीवरती खाण उद्योग सुरू करून बेकायदेशीरपणे हजारो कोटीची रॉयल्टी सरकारची बुडवली त्याबाबत सविस्तर तपशील मी त्यांना पाठवलेला पुराव्यासह हो, आतापर्यंत मी देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्या मंत्रिमंडळातील आणि त्यांना समर्थन देणारे मंत्री आमदारांची एकवीस प्रकरण भ्रष्टाचाराची पाठवलेली पूर्ण पन्नास झाली काय मी पत्रकार परिषद एकाही पत्राची पत्रा त्यांनी पोच दिली नाही काय कारवाई करतो सांगितलेलं नाही एकवीस पत्र भ्रष्टाचारा संदर्भात राज्यसभेचे एक सदस्य पाठवतो शिवसेना सोडून द्या राजकारण राज्यसभेचा पंचवीस वर्ष सदस्य असलेला एक तुम्हाला एक पत्र पाठवतो काय तुम्ही सांगताय महाराष्ट्र एकदा ज्या गोष्टी हा थुकेला होत का महाराष्ट्राला चुत्या बनवता शब्द वापरणार नाही त्यांना आवडत नाही पण तोच प्रकार थुकी होताय तुम्ही भ्रष्टाचारा संदर्भातलं एकही प्रकरण आतापर्यंत त्यांनी पहावी त्यांचं दफ्तर एकवीस पत्र आहेत माझे आजचं एकविसावा पत्र आहे आणि अजून मी पूर्ण पन्नास पत्र त्यांना पाठवीन आणि मग मी तुम्हाला देईन या पन्नास पत्रांचं काय झालं हे नवटंकी नाहीये महाराष्ट्र कसा लुटला जातोय तुम्हाला पाठिंबा पा मिळाल्याबद्दल दिल्याबद्दल सरकारने प्रत्येक ठिकाणी लुट आहे